जागतिक महिला दिनानिमित्त महिलांसाठी मोफत सर्व रोग निदान व चिकित्सा शिबिराचे आयोजन फ्लोरिडा इंग्लिश स्कूल, केशवनगर, मुंढवा येथे करण्यात आले. या आरोग्य शिबिराचे उद्घाटन डॉक्टर लालासाहेब गायकवाड व डॉक्टर विनोद भारती यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी सर्व डॉक्टर्स व पदाधिकारी उपस्थित होते.
नमस्कार. जागतिक महिला दिनाचं औचित्य साधून केशवनगर मुंढवा डॉक्टर असोसिएशनने मोफत सर्वरोग तपासणी शिबिर आयोजित केलेलं आहे. या शिबिराचे संयोजक केशवनगर डॉक्टर असोसिएशनचे अध्यक्ष डॉक्टर दादा कोद्रे असतील, डॉक्टर मनोज कुंभार असतील, डॉक्टर शिंदे, डॉक्टर सुशील गायकवाड, भारती सर आणि डॉक्टर प्रकाश वांदुळे, प्रकाश जावळे या सर्व संयोजकाचा मी प्रथम आभार मानतो की त्यांनी महिलांचं योग्य असं शारीरिक तपासणी शिबिर आयोजित केलेलं आहे. या शिबिरामध्ये रक्तातील साखर असेल, हिमोग्लोबिन असेल, कॅल्शियम असेल किंवा आपल्याला सोनोग्राफी करायची असेल, या सर्व तपासण्या, काही तपासण्या सवलतीने असतील, काही तपासण्या माफक दरात असतील, या इथं पूर्ण केल्या जातील. हाडात कॅल्शियम कमी असेल, कंबरदुखीचा त्रास बऱ्याच स्त्रियांना असतो, कॅल्शियम डेन्सिटी शिबिर हे इथं आयोजित केलेलं आहे. आपली तपासणी या शिबिरात आजच करून घ्या. हे शिबिर आपण जर बाहेर तपासणी केल्या तर त्याचा खर्च 1000-2000 रुपये होऊ शकतो, परंतु इथं जे काही तपासणी केल्या जातील आणि डॉक्टर जे तुम्हाला ॲडवाईस करतील ते 50 टक्क्यामध्ये तपासणी आपली केली जाईल. आपला ECG असेल, हिमोग्लोबिन असेल, शुगर असेल, हेही इथं मोफत चेकअप केलं जाईल. आपल्याला डॉक्टरांनी सुचवलेलं औषधं हे इथं मोफत केली मिळतील. मी सर्वांना विनंती करतो की या चांगल्या शिबिराचा लाभ आपण सर्वांनी घ्यावा. या शिबिराचं उद्घाटन झालं असं मी जाहीर करतो आणि या ठिकाणी थांबतो.
या शिबिरात rising Medicare hospital Kharadi, Antarang diagnostic centre Keshavnagar, passion diagnostic centre Kharadi व सोनो क्लिनिक डायग्नॉस्टिक सेंटर पुणे यांचे विशेष सहकार्य लाभले. या शिबिरात सर्व वयोगटातील महिलांसाठी बोन मॅरो डेन्सिटी, हाडांचे आजार तपासणी, डोळ्यांचे आजार तपासणी, हृदयरोग तपासणी व सल्ला, मोफत शुगर, ब्लड प्रेशर तपासणी, स्त्रीरोग, वंध्यत्व, गर्भाशय मुख कर्करोग तपासणी, पॅप स्मिअर, त्वचारोग, मुख व दंतरोग निदान, मोफत ECG असे बरेच रोग तपासणी करण्यात आली.
मी अंजली पाटील. खरंच दादांचा आभार मानलं पाहिजे. कोविडच्या मध्ये पण विजय मिळवलं त्यांनी, एवढं पूर्ण असंख्य लोकसंख्येला. आता परत महिलांसाठी महिला दिनानिमित्त आरोग्य तपासणी एकाच छताखाली सर्व तपासणी होतात. खूप धन्यवाद.
आज जागतिक महिला दिनानिमित्त दादांनी हा उपक्रम ठेवला आरोग्य खात्याचा.
तर ह्यामध्ये असंख्य महिलांना आम्ही पण सगळ्यांना सांगितलं होतं, दादांनी पण सांगितलं होतं, सगळ्या महिलांना इथं चांगला लाभ मिळाला. डोळे चेकअप झाले, आरोग्याच्या सगळ्या वेगवेगळ्या चाचण्या झाल्या आणि कमी पैशामध्ये सोनोग्राफी पण आहे. असा कार्यक्रम नेहमी दादा करत असतात वारंवार आणि आम्ही पण त्यामध्ये सहभाग घेत असतो आणि असाच दादांनी सारखा सारखा कार्यक्रम केला पाहिजे. धन्यवाद.
जागतिक महिला दिनानिमित्त फ्लोरिडा इंग्लिश स्कूल दादासाहेब कोद्रे यांनी या विद्यालयात जे काही म्हणजे महिलांसाठी आरोग्य तपासणी ठेवली आहे, हे म्हणजे खूपच आनंदाची म्हणजे बातमी आहे की आजच्या सध्याच्या युगामध्ये म्हणजे धावपळीच्या काळात स्त्रिया आपल्या म्हणजे शारीरिक जे काही वेदना आहेत, जे काही त्रास आहे त्याकडे लक्ष देत नाहीयेत, पण सरांनी मोफत ठेवलेलं आहे. म्हणजे सरांचं कार्यच असं आहे की त्यांनी गोरगरीब म्हणजे तळागाळातील प्रत्येक म्हणजे व्यक्तींना त्या गोष्टीचा लाभ व्हावा हाच हेतू सरांचा असतो आणि ह्या हेतूमुळे सरांनी जे काही कार्य केलेले आहे त्याबद्दल मी सरांचं खूप खूप आभार मानते आणि सर्व महिलांनी या ठिकाणी म्हणजे आपलं उत्स्फूर्त प्रतिसाद दिलेला आहे, त्यामुळे सर्व महिलांचे या ठिकाणी मी स्वागत करते. मला स्वतःला म्हणजे अनुभव आहे की सर म्हणजे प्रत्येकांना गोरगरिबांना मदत करण्याचा हाच त्यांचा हेतू असतो आणि हेच कार्य त्यांचं सतत असंच पुढे लाभो हीच ईश्वरचरणी प्रार्थना करते.
डॉक्टर दादा कोदरेंकडे आज शिबिर होतं लेडीजचं, सर्व व्यवस्थित तपासणी केली त्यांनी, ECG सगळं केले, BP check केलंय, सगळं हाडं चेक केली आहेत, छान केली आहे आणि खूप लोक आले होते लेडीज आणि औषधं गोळ्या सुद्धा दिलेल्या आहेत त्यांनी.
माझं नाव कावेरी विशाल पासलकर. मी आज महिला दिनानिमित्त कोद्रे सरांच्या इथे शिबिरासाठी आलेली आहे. तर मी माझी डेंटल चेकअप केलं, माझी डेंटल तपासणी केली. खूप सुंदर त्यांनी मला माहिती सांगितली, माझं म्हणजे डेंटलविषयी सांगितलं. जी ट्रीटमेंट आहे ती ट्रीटमेंटसुद्धा त्यांनी खूप छान मला समजून सांगितली, औषधही दिली. धन्यवाद.
यामध्ये 50% सवलतीमध्ये X-ray, 2D echo, mammography, USG lab यांची सोय या शिबिरात करण्यात आली.
नमस्कार. आज केशवनगर मुंढवा डॉक्टर असोसिएशन तर्फे जागतिक आरोग्य दिनानिमित्त मोफत महिला सर्व रोग निदान शिबिरचे आयोजित करण्यात आले आहे. त्याचं उद्घाटन श्री डॉक्टर लालासाहेब गायकवाड यांच्या हस्ते झालेलं आहे. ह्या शिबिरामध्ये महिलांच्या सर्व रोगांबद्दल तपासणी आणि निदान आणि तसेच मोफत रक्त तपासणी आणि मोफत औषधं देण्यात येत आहे. त्याच्यामध्ये गर्भाशयाच्या मुखाचा कर्करोगाची जी तपासणी आहे पॅप्समियर, तीही उपलब्ध केलेली आहे, ती मोफत इथे उपलब्ध करून दिलेली आहे.
हाडांची ठिसूळता तपासण्याची मशीन, बोन मॅरो डेन्सिटी, दंतरोग, नेत्ररोग, त्वचारोग असे बरेच सारे डॉक्टर्स याच्यात सहभाग घेऊन पेशंटला मोफत सुविधा उपलब्ध देत आहेत.
या शिबिराचे आयोजक अध्यक्ष दादा कोद्रे, केशवनगर मुंढवा doctors association, doctor Shantanu Kulkarni, doctor Manoj Kumbhar, doctor Prakash Mahandule, doctor Sushil Gaikwad तसेच सर्व केशवनगर मुंढवा डॉक्टर्स असोसिएशन डॉक्टर्स व पदाधिकारी सागर बारदेसकर यांनी सर्व डॉक्टर्स व पदाधिकाऱ्यांचे आभार मानले.
सकाळी 10 वाजल्यापासून प्रतिसाद मिळत असल्यामुळं या सर्व महिलांचं मी या ठिकाणी मनपूर्वक सहर्ष असं स्वागत करतो. त्याचबरोबर अजूनही कोणी महिला आपल्या आजूबाजूच्या मैत्रिणी वगैरे नातेवाईक राहिला असेल, त्यांनाही मी विनंती करतो की या ठिकाणी येऊन आपण आपल्या आरोग्याची तपासणी करून घ्यावी. आपल्या स्वतःसाठी थोडासा वेळ काढून आपण आपल्या आरोग्याची काळजी घेतली पाहिजे. या सर्व डॉक्टर असोसिएशन, केशवनगर मुंढवा डॉक्टर असोसिएशनच्या सर्व डॉक्टरांचं मी मनपूर्वक हार्दिक असं आभार मानतो, अभिनंदन करतो की त्यांनी आतापर्यंत कोणी असा हा कार्यक्रम कुठं आयोजित केलेला नव्हता शिबिराचा. प्रत्येक जण वेगवेगळे शिबिर घेतो, परंतु महिलाच्या आरोग्याची काळजी करणारे डॉक्टर, त्याचबरोबर त्यांचे सन्मान्य अध्यक्ष डॉक्टर दादा कोदरे आणि त्यांच्या खांदा साथ देणाऱ्या त्यांच्या पत्नी जिल्हा परिषदेच्या सदस्य वंदनाताई डॉक्टर दादा कोदरे यांचंही मी या ठिकाणी मनपूर्वक हार्दिक असं अभिनंदन करतो. आणि या सर्व महिलांनी चांगल्या प्रकारे या शिबिराचा लाभ घेतला. शांत पद्धतीने या ठिकाणी आपण येऊन आम्हा सर्वांना या ठिकाणी सहकार्य केल्याबद्दल मी केशवनगर मुंढवा डॉक्टर असोसिएशनचे अध्यक्ष डॉक्टर दादा कोदरे यांच्या वतीने, त्याचबरोबर सर्व डॉक्टरांच्या वतीने मी मनपूर्वक हार्दिक असं आभार मानतो. धन्यवाद.